नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील धवळीविहीर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रोजवा प्लॉट परिसरात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पूल नसल्यामुळे मृतदेह अंतिम संस्कारासाठी नदीच्या प्रवाहातून नेण्याची वेळ गावकऱ्यांवर आली. रोजवा प्लॉटमधील एका मृत व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी ग्रामस्थ जमले, मात्र शोकाकुल वातावरणात एक मोठं आव्हान उभं राहिलं, कारण मृतदेहाला स्मशानभूमीपर्यंत नेण्यासाठी पूलच नाही. नदीत पाण्याचा जोरदार प्रवाह होता. दोन तास वाट पाहूनही पाणी कमी न झाल्याने ग्रामस्थांनी शेवटी मृतदेह दोऱ्याच्या सहाय्याने वाहत्या पाण्यातून स्मशानभूमीकडे नेला. या प्रसंगामुळे गावकऱ्यांच्या यातना पुन्हा एकदा स्पष्ट झाल्या आहेत. जिवंत असताना संघर्ष आणि मृत्यूनंतरही मरण यातना अशी स्थिती आदिवासी बांधवांची आहे. गावकऱ्यांचा ठाम आरोप आहे की पूल बांधण्यासाठी वारंवार मागणी केली जाते, मात्र अद्याप कामाला सुरुवातच झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. रोझवा प्लॉट परिसरात गावकऱ्यांचा मृत्यूनंतरही संघर्ष सुरूच आहे. पुलाच्या अभावामुळे गावकरी किती दिवस अशा संकटांना सामोरे जातील, हा मोठा प्रश्न प्रशा.